सिटीजन जो गुरु है तो उनके सामने हम साष्टांग दंडवत करेंगे, क्योंकि आपकी जो एनर्जी है इस सिक्सटी फाइव सिक्सटी जो एनर्जी है ना, ये आपकी एनर्जी नंबर वन है और यही एनर्जी हमारे लिए मोटिवेशन है, हमारे लिए एक रास्ता है। तो सबसे पहले आपको साष्टांग दंडवत और आज के दिन की शुरुआत करते हुए मैं हर बार बोलता हूँ कि भगवान आपको हर दिन दो ऑप्शन देता है, दो चॉइस देता है। नंबर वन, बेड में रहना, Popatrao Borude काका, बेड में सोना आठ बजे तक, सात बजे तक, छह बजे तक। और दूसरा ऑप्शन है आपको मॉर्निंग चार बजे, साढ़े चार बजे रेडी रहना। ये दो ऑप्शन आपके पास आते हैं, तो चॉइस करना ये हमारे हाथ।
परम स्वामी परम स्वामी सनम स्वामी हर हर शंभू शंभू शिव महादेवा शंभू शंभू शिव महादेव हर शंभू शंभू शिव महादेवा शंभू शंभू शिव महादेवा। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं।
यस यस यस, चलो अभी लास्ट में जाएंगे और ये होने के बाद पहले डांस करेंगे, डांस। एक मिनट, मैंने मॉर्निंग में निकाला था, किधर गए? ओके, thank you, ये सीधे क्लोजिंग पे जाएंगे। ओके, मॉर्निंग, गुड मॉर्निंग। ये हमारी भांजी है और उनकी जरा मैं हंसी मजाक बार बार करता हूँ, क्योंकि घर वाले के साथ ही हंसी मजाक कर सकते हैं। भुजबल सर हो, आप हो, ज्योति घोलप मैम हो, बोरुडे काका हो, क्योंकि दूसरे लोगों को बुरा लगता है। और आपको मालूम है आपका मामा बोलता है लेकिन बाद में बहुत प्यार भी करता है। तो आपने इतना बढ़िया डांस किया तो कैसे लगा आज?
बहुत अच्छा लगा. खूप छान वाटलं सर. सगळ्या लेडीजनी पण खूप एन्जॉय केला आणि आज एक्सरसाइज पण खूप छान झाली.
Thank you, thank you Swati ma'am. जो आप फिर
नंतर मी पण हसले आज.
आप जो फिर से नए उमंग से आए हो ना, हंड्रेड परसेंट आने वाले कुछ दिनों में आपका रिजल्ट नंबर वन आएगा, हंड्रेड परसेंट। और जो हमारी पुरानी स्वाति मैम थी ना, उससे ही बढ़िया स्वाति मैम बनने वाली है, उनसे ही बढ़िया, हंड्रेड परसेंट। बस मैं आपको खाली एक भांजे के नाते से रिक्वेस्ट करता हूँ, हर दिन आना है, हर दिन आना है, एक दिन भी छुट्टी नहीं लेने की, चलेगा? Okay, thank you, thank you. Arun Baba Jyoti madam नाही हंड्रेड करा। भुजबळ सर तुम्ही पण कॅमेऱ्यात राहा। आले अरुण बाबा आले। येस अरुण सर बोला।
अरुण सर बोला.
Good morning, good morning sir.
Good morning, good morning. बोला बोला सर.
आजचा वर्कआउट एकच नंबर झाला सर आणि मला खूप अभिमान वाटतो सर का काल उपवास होता आणि उपवासाचं काल थोडस एक बटाटा आहे ना अं, असं हे केलं, फ्राय केल्यासारखं. मला म्हणे तुम्हाला खायचं का, पण मी नाही खाल्लं. मी अं, वांग्याचं भरीत आणि अर्धी ज्वारीची भाकरी खाल्ली.
अरे वा.
पण सर आजचा वर्कआउट एकच नंबर, भरपूर घामाने आंघोळ झाली सर.
शेवटचा डान्स कसा काय झाला?
एकच नंबर सर.
बढिया. Thank you, thank you Arun sir. Good morning.
खूप छान एक्सरसाइज, धमाल झाली, मज्जा आली. ऍक्च्युली संध्याकाळच्या बॅचला दोन दिवस मी त्या नाईन्टी डिग्री वाले स्टेप घेतले. आज नाईन्टी डिग्री जाता येत नव्हतं, पण तरी पण खूप मज्जा आली. आणि स्वाती मॅडम बद्दल एक बोलायचंय सर की आमच्या धनींना व्यायामाला आणण्याचं सगळं श्रेय स्वाती मॅडमला आहे. रोज त्या कॉल करून त्यांना उठवतात पहाटे पाच वाजता. आणि खरंच thank you, thank you Swati madam आणि thank you sir, thank you.
Yes yes yes, thank you, thank you. बहुत बढिया. कारण जसे ते जोडीनं आल्यानंतर तुम्हाला जो आनंद झाला तसाच आनंद भुजबळ मॅडमला पण झाला. कारण भुजबळ मॅडमनी नसताना वनवास भोगला आणि तुम्ही इथे येतच नव्हते. भुजबळ मॅडम कॉलवर आहेत. भुजबळ मॅडम अनम्यूट करा. Yes Bhujbal sir,
Good morning sir.
Good morning sir.
जोडीनं गुडीनं कसं वाटतं आता?
गोडीना गोडीना छान.
छान वाटतं सर, पण तुमची आठवण येते सर भरपूर. <laughs>
पण सर वैताग कमी झाला आपला, वैताग आहे की नाही? आरडा वारडा नको. हा,
नाही, वैताग नाही कमी झाला सर.
नाही सर, नाही सर.
तिकडची एनर्जी वेगळीच आहे कॉलची सर.
सर तुमची खूप आठवण होती खरंच.
thank you. खरोखर जोडीनं भारी करताय, एक एकच नंबर.
<laughs>
आणि मलाही आनंद वाटतो की छानपैकी हसून खेळून एकमेकाशी थोडासा संवाद करून, कारण एक्सरसाइज याचा अर्थच तो आहे की आपल्याला काही कोणाला दाखवायचं नाही, मी असा करतो मी तसा करतो. आपल्याला एकमेकाचे नातं जे आहे ना, नातं बॉन्डिंग करायचंय, एकमेकाचे विचार, एकमेकाचे आपले जे कुटुंबाचे दोन चाकं आहेत आणि हे दोन चाकं जर व्यवस्थित चालले तर शंभर टक्के कुटुंब नंबर वन सक्सेस बनतं. आणि मला तेच माझा उद्देश आहे की सकाळी ही नुसती एक्सरसाइज नाहीये, त्यामध्ये पती आणि पत्नीचं नातं दृढ झालं पाहिजे, कारण हे दोन्ही रथाचे चाकं आहेत, तरच तो आपला कुटुंबरूपी रथ हा सक्सेसच्या रस्त्याने जाईल. आणि तुम्ही खरोखर हसून खेळून करताय, छान वाटतंय. Thank you, thank you sir.
कालपासून कॉलवरती नाही, त्यामुळे ते सिंगलला जरा ऑकवर्ड वाटतं.
Palaskar sir नव्हते का?
पळसकर झोपले, चार वेळा फोन केला पण उठलेच नाही ते.
डान्स कसं काय केला आज तुम्ही?
एकदम मस्त.
अरे
डान्स म्हटलं की आपल्या अंगातच येतं ना.
thank you, yes sir, yes yes Kothambire sir बोला सर. येस, अनम्यूट करा sir.
Good morning sir.
Good morning, good morning.
आजचा वर्कआउट एकदम भारी झाला आणि असेच वर्कआउट या ठिकाणी मला फार म्हणजे मी एक वर्कआउट तुमचा चुकवत नाही. दररोज सकाळी म्हणजे हजरच असतो, थोडाफार उशीर होतो पण तुमचा शेवटपर्यंत वर्कआउट करतो मी आणि मला एक वेगळीच एनर्जी भेटलेली आहे आता.
Yes sir. अरे वा.
मला म्हणजे ते एकदा साडेचार वाजले की सुरूच होतं लगेच, क्लिक होतं लगेच, लगेच जाग येते. त्याच्यामुळं फार वर्कआउट मस्त. आमचे सगळं कुटुंब आता वर्कआउटमध्ये सामील झाले. मुलगा आहे, सुनबाई आहे, मिसेस आहे, सगळेच वर्कआउट करतात. हे सगळे नामदेव सरांमुळं आपलं या ठिकाणी आम्हाला एक प्रेरणा मिळाली आणि तुम्हाला तुम्हाला पाहून आम्ही एकदम अग्रेसिव्ह झालो एकदम.
Yes sir, yes sir, thank you sir.
असंच तुमचं या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन राहावं हीच प्रार्थना.
Yes sir, yes sir, thank you. बहुत बढिया. आज नामदेव सरांमुळं कोथंबीरे सर आणि संपूर्ण परिवार या आपल्या वेलनेस परिवारामध्ये आला की नामदेव सरांचं योगदान खूप मोठं आहे. Thank you sir, thank you. बोला मते मॅडम, बोला. तुम्ही हँड रेज केलाय, अनम्यूट करा.
Good morning sir.
Good morning, good morning, बोला.
मला या फॅमिलीत येऊन तीन महिने झालेले आहे पूर्ण. माझं दहा किलो वजन कमी झालंय.
तुम्ही कुठून आहात?
भोकर, श्रीरामपूर तालुका.
हो, आणि वेलनेस कोच कोण आहे तुमचे?
ज्योती घोलप मॅडम.
अरे वा. आणि वजन का बरं कमी केलं?
माझ मला आहे ना गुडघे दुखीचा खूप खूप त्रास होता सर.
ओके, काही टॅबलेट चालू होत्या?
नाही, टॅबलेट नव्हत्या, पण जास्त उठा बसायला त्रास होत होता, त्याच्यामुळे मग फॅमिली जॉईन झाली.
ओके, दहा किलो वजन कमी करायला काय न्यूट्रिशन घेतलं?
हो, न्यूट्रिशन घेतलं ना.
काय काय न्यूट्रिशन घेता
न्यूट्रिशन फॉर्म्युला वनच घेतला सर. फक्त फॉर्म्युला वन वरच दहा किलो वजन कमी केलंय मी.
तुम्ही? फक्त काय केलं माहितीये का तुम्ही? ज्योती घोलप मॅडम फॉर्म्युला टू का नाही दिलं त्यांना?
फॉर्म्युला टू घ्यायचंय सर, आता या महिन्यात ऑर्डर टाकणार फॉर्म्युला टू ची.
महिने झाले त्यांना तीन महिने. Jyoti Gholap madam, you are perfect wellness coach हो तो पूरा न्यूट्रिशन के बारे में जानकारी दीजिए.
दिली ती सर त्यांनी, पण माझीच मी फक्त हे केलं.
डॉक्टरकडे गेल्यावर असंच म्हणतात का?
नाही नाही, असं नाही म्हणणार.
हा, मग तिथं जेवढे तेवढे द्या आणि कोणत्या कोणत्या टायमाला घ्यायचे लिहून द्या बरं का डॉक्टर.
हो सर, बरोबर आहे ते. आता या महिन्यात टाकणार आहे ऑर्डर फॉर्म्युला टू ची.
चलो चलो, तो आपके खुद के लिए डालो. बोरुडे काका, तुम्हाला काय म्हणायचं?
बोला.
Good morning, good morning. मी ज्या कामासाठी दोन तीन दिवस खाडा केला होता, तुम्हाला सांगितलं होतं ते काम, त्याच्यातलं फक्त अर्धच सक्ते म्हणजे अर्धच फक्त परफेक्ट झालं आहे, अर्धं राहिलं आहे अजून, तरी आता ते होईल. परंतु आजचा वर्कआउट तर छानच झाला आहे. मी उलट तीन दिवस सर्वांना मिस केलं आहे, सॉरी सर्वांची. परंतु आजचं तुमचं जे वेलनेस सेंटर आहे ते एच डी क्वालिटी म्हणजे इतकं छान दिसतं आहे ना, म्हणजे खरोखर. आणि त्याची थोडी मी शूटिंग काढलेली, तुम्हाला ती पाठवलेली पण आहे, म्हणजे एकदम सुरुवातीची एकदम भारी दिसत आहे, म्हणजे काहीच अडचण नाही, कुठंच काही अडचण नाही आहे sir. Thank you, thank you sir.
Yes, thank you काका, thank you, thank you. बोला सर.
आजचा वर्कआउट मस्त उत्तम झालाय.
तेव्हा thank you काका, thank you.
आता आज मी मी एकट्याने करतोय, आमच्या इकडे जाऊन बसले अयोध्याला, मी आलोय मुंबईला,
मावशी अयोध्येमध्ये, का काका इकडे बघा. मावशी
मी मुंबईला आहे सध्या.
तरी दुबे काकांचं आजचं म्हणजे म्हणजे रूपच
मावशीला रोज आठवण येते, काय सांगा तुम्हाला.
<laughs>
लई छान आहे, आज वेगळेच दिसतात दुबे काका तुम्ही.
अरे हा, हे बघा मावशीला दाखवतो तुम्हाला दोन मिनिटं, पहा एकमेकाला. मावशी अनम्यूट करा.
गुड मॉर्निंग सर, जय सियाराम.
जय सियाराम. ते काकाला काहीतरी म्हणा, त्याला वेळ जे कानटव करू नये.
सर, आठवण तर येते. आम्ही तर दोघं मुली आहेत, मुली लग्न होऊन त्यांच्या घरी गेले, आम्ही दोघंच असतो, त्याच्यामुळे जोडी फुटली ना मग आम्हाला करमत नाही सर एकमेकांना. मग आता वेळेअभावी मुलीसाठी यावं लागलं इकडं सर, नाही तर मी दुबे काकांना सोडून अजिबात राहत नाही. तेव्हा I love you Dubey काका,
वाव, याला म्हणते प्रेम बघा. आणि खरोखर मावशी नंबर वन. मावशी तुमचा शब्द काय असतो ते म्हणा बरं एकदा.
I love you शिवालीचे पप्पा.
देखो देखो ओ जवान लोग, अरे मनाने मनाने म्हातारे झाले तुम्ही. बघा आमच्या मावशी अयोध्येवरून रामाने पण ऐकलं, राम पण म्हणले आता एकशे वीस एकशे तीस वर्ष ही जोड अशी संगच ठेवायची. हॅलो, कोणाच्याही नशिबात नाहीये खरोखर. Thank you मावशी आणि काका, तुम्हाला thank you. तुम्ही खरोखर
Thank you sir.
धन्यवाद सर.
बोला काका, तुमच्याकडून शिकण्यासारख्या गोष्टी खूप आहेत, खूप. की ह्या वयात वागावं कसं, आनंद घ्यावा कसा. नाही काही काही निगेटिव्ह, आम्हाला तीनच पोरी आहे बुवा, पोरगच नाही बुवा. तुम्ही एन्जॉय, हम जहा भी जाएंगे वहां.
आणि आ- आ- आम्ही पूर्ण एन्जॉय करतो, पूर्ण एन्जॉय करतो,
ऐकलं का?
आम्ही पूर्ण एन्जॉय करतो. मुलाची कमतरता भासत नाही आम्हाला.
वाव, एकच नंबर, एकच नंबर, एक.
हा. आणि सर आमचे जावई ना, हेच आमची मुलं आहेत, हेच आमचे हात आहे सगळे असे.
येस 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 येस. आणि तुमच्या दोघांच्या चेहऱ्यावरचा हसू सांगतोय ते. आज मावशीला कधी पहा तुम्ही आपल्या व्हॉट्सअपला प्रत्येकाला मेसेज बिसेज एकदम अप टू डेट कार्यक्रम असतो. लहान आहे ते सियाला घेऊन असतात बऱ्याच वेळा. Okay, thank you, thank you मावशी.